साईडला धर रे बाबा तू.
लावण्याबद्दल काय नाही, साईडनी लावा.
साईडने लाव.
ओके रोल.
हा हा.
आज हा नेमका मोर्चा कशासाठी काढलेला?
आज हा येवला तालुक्यामध्ये राज्यव्यापी मोर्चा गेल्या 20 वर्षापासून शालेय पोषण आहाराच्या महिला काम करतात आणि त्या 84 रुपये रोजाप्रमाणे काम करतात. आणि त्या 84 रुपये रोजाप्रमाणे जर बघितलं तर आज महागाई मोठ्या प्रमाणात.
माझ्या समोरून काढ.
आज मुख्यमंत्र्यांनी आमच्या वसतिगृह 2,000ची मागणी, पण आमची मागणी 15,000ची आणि 15,000ची मागणी अजून अद्याप आमची पूर्ण झाली.
ये ना
आज तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांची बाजू जर बघितली तर शाळेवरती त्यांना टॉयलेट साफ करावं लागतं, गाव पातळीवरती त्यांच्यावरती चोरीचे आरोप केले जातात. म्हणून आज आम्ही हा राज्य शासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे की राज्य शासनाकडे मागणी आणि राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेकडे मागणी की या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना तातडीने 15,000 रुपये हे वेतन मिळालं पाहिजे आणि कायमस्वरूपी नोकरीमध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे आणि 20 लाखाचा विमा संरक्षण दिला पाहिजे.
आणि
लोकेश साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणीच्या जी
जी लाडकी जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये जी आलेली आहे आणि ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना येत असताना मुख्यमंत्र्यांना आमचं एक आव्हान आहे की शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना हे पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे, कारण या महिलाच आहेत आणि या महिला जर आपण बघितला समाजामध्ये 84 रुपये रोजाप्रमाणे काम करतात, म्हणजे समाजामध्ये अतिशय लज्जास्पद काम करतात. म्हणून पहिलं प्राधान्य मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेमध्ये शालेय पोषण आहाराच्या महिलांना मिळालं पाहिजे. त्यांना कुठेही कागदपत्राची अटी शर्ती लागू झाल्या नाही पाहिजे, डायरेक्ट इनडायरेक्ट त्यांच्या खात्यावरती 1500 रुपये आले पाहिजे. ओके. आणि जर
पुढे
एक मिनिट, जर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्य
काय मला साईडनी धर राजा, तुला तीनदा सांगितलं, तू मध्ये मध्ये नको करू.
साईडने धर ना तू, बूम झाकून टाकतो नंतर बाबा.
तू नंतर घे सेपरेट तुझे.
ते आज या येवला तालुक्यातील शालेय पोषण आहाराच्या मोर्चामधून मंत्रिमंडळाला आव्हान करतोय की जर आपण आमच्या मागण्या ह्या तातडीनं मान्य केल्या नाही, आम्ही गेल्या गेल्या महिन्यामध्ये जे खासदारकीचे इलेक्शन झाले होते आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला होता मतदानावरती. म्हणून आज राज्य शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो की जर शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय या राज्य शासनानं दिला नाही तर येणाऱ्या आमदारकीवरती आम्ही शालेय पोषण आहाराचे सर्व महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी हे मतदानावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.
महिला महिला घ्या पुढं.
ठीक आहे, ठीक आहे.
महिला महिला तांबे, तांबे मावशी.
एकाने बोलणारी घ्या, बोलणारी.
हा बोल ना तांबे सर. हा तांबे हा.
बर का, ते लाडकी बहीण योजनेचं बोला याच्यात. पुढे या, पुढे या तुम्ही, पुढे या तुम्ही, या पुढं.
हो, बूम पुढं करा, बूम पुढं करा.
2003 पासून खिचडी करतो. शालेय पोषण आहार आम्ही 2003 पासून करतो. पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्यांना सांगितलं, आमच्याकडं शिंदे सरकार आले त्यांना पण नियोजन दिलं, तुम्हाला सांगते पंकजाताई आले त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो. पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारने, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाले. अहो आम्ही 600 रुपयापासून केलो. आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपऱ्यातली निघाली. अरे सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाळ सोडून येतो माहितीये का? आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते तुम्हाला काय परवडत, काय मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही मरून चालले तरी तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जो भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या जिथं जिथं आंदोलन होते तिथे तिथे आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती. 15,000 आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे. आम्ही अशी आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पुन्हा आमच्या अंग आम्ही अंगठ बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा, आणि तुम्हाला 15,000 रुपये, तुम्हाला 2,500 रुपये तर मानधन तुम्हाला हे मिळणार नाही, पगार मिळणार नाही. हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही. पण कशी नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आम्ही जे काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून काय भांडे घासायला जातात तर हजार हजार 2-2 हजार रुपये महिना आणतात. आणि आम्ही काय करतो, 1500 रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं, आम्ही सगळ्या पंकजा मुंडे पैठणला आले त्यांना पण नियोजन दिलं, पण आमचं कोणीच काही करीत नाही.
याला मत कर.
पण शिंदे सरकारने देवेंद्र फडणवीस एवढा आमचा सगळ्यांनी विचार करावा. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांना हात जोडून सांगते, पण आम्ही जिथं जिथं मोर्चा तो तिथे तिथे हजर राहू.
ओके, चला.
कष्टकरी कामगार
कष्टकरी कामगार संघटनेचा लोकरे साहब तुम आगे बढ़ो, लोकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कष्टकरी कामगार संघटना.